कागल पोलिसांनी अवघ्या 36 तासात खुनाचा तपास लावून आरोपींना जेरबंद केले. आमचे कागल प्रतिनिधी कृष्णांत कोरे यांनी दिलेला हा वृत्तांत. कागल तालुक्यातील कसबा सांगाव येथे परप्रांतीयांचा झालेल्या खुनाचा छडा कागल पोलिसांनी अवघ्या 36 तासात लावला. हा खून 14 सप्टेंबर रोजी झाला होता. मैताच्या पगाराची रक्कम केवळ चैनीसाठी व लुबाडण्यासाठी त्याला निर्जन स्थळावर नेऊन दारू पाजून डोक्यात दगड घालून खून करण्याची घटना घडलेली होती. आदिनाथ मारुती लोखंडे वय वर्ष 22 राहणार कसबा सांगाव, सुहास बाळासाहेब बिरांजे वय वर्ष 34 राहणार कसबा सांगाव या आरोपींच्या मुसक्या पोलिसांनी लागल्यास आवळल्या. खुनासाठी वापरण्यात आलेली मोटरसायकल पोलिसांनी जप्त केली आहे. CCTV footage व गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा माग काढणे पोलिसांना लवकर शक्य झाले. विकाससिंग गोपीसिंग वय वर्ष 24 राहणार ग्राम सिल्वर पोस्ट जिजबार तालुका JCP Madhya Pradesh असे माहीत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कसबा सांगाव तालुका कागल येथील मगदूम मळ्याजवळ झाडीमध्ये पुरुष जातीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडल्याच्या अवस्थेत सापडला. अज्ञात इसमांनी डोक्यात दगड घालून चेहरा विद्रूप केला होता. त्यामुळे मयतांची ओळख पटणे अशक्य झाले होते. खून झालेली ही व्यक्ती पंचतारिका औद्योगिक वसाहतीमध्ये सुदर्शन जिप्स या कंपनीमध्ये बॉयलर विभागात कामात असल्याचे पोलिसांनी ओळख पटल्यानंतर सांगितले. मयत विकास सिंग याचा नुकताच पगार झाला होता. त्याच्याकडील सर्व रक्कम आरोपींनी काढून घेतली. या रकमेतून सर्वांनी नशापान केला व सदरची काढून घेतलेली रक्कम विकास सिंग कोणाला तरी सांगेल या भीतीने त्याला निर्जन स्थळाला नेऊन कसबा सांगावच्या हद्दीमध्ये मगदूम मळ्याजवळ नेले. त्याच्या डोक्यात दगड घालून चेहरा विद्रूप केला. त्याच्या पायाला नायलॉन दोरीने पट्टीने बांधून फरफटत नेले व झुडपात नेऊन टाकले. गोपनीय माहितीच्या आधारे तसेच CCTV फुटेजद्वारे पोलीस अंमलदार राजू कांबळे व अशोक पवार यांना माहिती मिळाली. आरोपी हे कसबा सांगावचे असल्याचे तपासात समजले. स्थानिक गुन्हा अन्वेषणाच्या मदतीने कागल पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्या. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित त्यांच्या मार्गदर्शनाखाली करवीर उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर, स्थानिक गुन्हा अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर, कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव तसेच अशोक पवार, वसंत पिंगळे, राम कोळी, अमित सर्जे, अमित मर्दाने, कृष्णांत पिंगळे, राजू कांबळे, राजू येडगे यांनी प्रकरणाचा छडा लावण्यासाठी मदत केली.